डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरी शहरामध्ये भरपेठेतील छत्रपती शिवाजी चौकातील राजेश गारमेंट या कापड दुकानातून पार्सल आलेला डाग दिवसाढवळ्या तीन चाकी रिक्षामध्ये चोरून नेल्याची घटना 24 डिसेंबरला घडली होती. तर या घटनेतील चोरटा CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. या CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी लवकरात लवकर या चोरट्याचा शोध लावावा, अन्यथा व्यापारी आंदोलन करतील असा इशारा 31 डिसेंबरला सकाळी निवेदनातून शहर कोर कमिटीचे सदस्य आणि व्यापारी बंधूंच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिला गेलाय.
राहुरी शहर व्यापारी असोसिएशनतर्फे राहुरी शहरात मंगळवारी तारीख 24 डिसेंबर रोजी कापड दुकानात झालेल्या चोरीबद्दल व्यापारी असोसिएशनतर्फे पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनामध्ये सदर मालाचा जो चोरीने चोरी केली आहे चोराने, चोरट्यांनी, त्याचा चेहरा किंवा त्याचे व्हिडिओ आपण सादर केलेले आहे. त्या त्या व्हिडिओचा किंवा त्या चेहऱ्याचा आधारे तपास लवकरात लवकर लागावा या अपेक्षा करता आम्ही सर्व व्यापारी वर्ग, राहुरी पेठेतील सर्व व्यापारी वर्ग त्या निवेदनद्वारे संजयजी ठेंगे साहेब यांना भेटून त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून याबाबत निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देताना राहुरी शहरातील व्यापारी वर्ग बहुसंख्यनी हजर होते. त्यांच्या पण या निवेदनावर सह्यांच्या सह्या आहे. पदाधिकारी सर्व हजर होते. काही पदाधिकारी बाहेरगावी असल्या कारणाने येऊ नाही शकले, त्याच्यामुळे त्यांच्या त्याच्यावर सह्या नसल्याने कोणीही गैरसमज होणार नाही याची दक्षता आम्ही पण घेतलेली आहे. तपास लवकरात लवकर लागावा या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आहे.
राहुरी शहरातील सर्व व्यापारी दिनांक 24 डिसेंबर रोजी नागपाल यांच्या कापड दुकानात जी चोरी झाली त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झाले होते. आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी मिळून पोलीस स्टेशनला चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी ठेंगे साहेब यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे आणि ठेंगे साहेबांनी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद देऊन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमच्याशी चर्चा करून या चोरीचा लवकरात लवकर तपास करण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे अनिल शेटने सांगितलं की काही आमचे पदाधिकारी बाहेर गावी असल्यामुळे या ठिकाणी हजर राहू शकले नाहीत, परंतु सर्व पदाधिकारी या चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याबद्दल कोणाचाही काही गैरसमज नसावा.
या निवेदनावर संतोष लोढा, अनिल भट्टड, संजीव उदावंत, अनिल कासार, कांता तनपुरे, विलास तरवडे, सूर्यकांत भुजाड यांसह व्यापाऱ्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.